अकोल्यामध्ये गोरेगाव बुद्रुक या गावामध्ये जाणाऱ्या रस्त्याची अक्षरशः दुरवस्था झालेली आहे. गावातून जाणाऱ्या रस्त्याला नाल्याचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. तर शेतात जाण्यासाठी इथल्या ग्रामस्थांना मोठी कसरत करावी लागते. अकोल्यापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या गोरेगाव बुद्रुक या गावात हा रस्ता जातो. मात्र या गावातून हा जो रस्ता जातो याची दुर्दशा झालेली आहे. चिखलासारखा हा रस्ता झालेला आहे. तर जागोजागी चिखल आणि पाणी साचलेलं आहे. रस्त्याला नाल्याचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. गावातून शेतकऱ्यांना शेताकडे जाताना मोठी कसरत करावी लागते. तर आतापर्यंत त्यांचा याची दखल देखील खरं तर कुणी घेतलेली नाहीये. याबाबत अनेक वेळा तक्रारी ग्रामस्थांकडून करण्यात आल्या, मात्र तरी सुद्धा याचा काहीच उपयोग होताना दिसत नाहीये. तर या संदर्भात आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी वर्षा मोरे यांनी.
पावसामुळे गावाचं जे रस्ते आहे ते अत्यंत चिखलमय झालेले आहे. आपण पाहू शकतो या रस्त्याचं जे आहे नाल्यामध्ये रूपांतर झालेलं आहे. टोंगळ्यापर्यंत पाणी या रस्त्यावर साचलेलं आहे आणि नागरिकांची जी आहे शेतात जायची दुरावस्था होत आहे. आपण पाहू शकता जे नागरिक आहे शेतातून आलेले आहेत आणि हाच रस्ता जो आहे तो दुसऱ्या गावाला जोडला जातोय. या गावाची जी समस्या आहे ती अत्यंत गंभीर आहे आणि प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करूनही त्यांनी अद्यापपर्यंत याची दखल घेतली नाहीये. त्यामुळे आपण या गावात आलो आहे आणि या गावाची समस्या आता आपण मांडणार आहोत. दादा, काय सांगाल, या गावाची किती वर्ष झाले अशी दुर्दशा आहे?
35 वर्ष झाले हेच मधून आमच्या गावात हेच प्रकार आहे पाण्याचा. रस्त्याची बात नाही, शेताला रस्ता नाही, बैलाची येले, बायाची मजुराची येले, कोणी कामाला या रस्ता जात नाही. त्यामुळे आम्ही इतकं त्रस्त झालो गावकरी की आता म्हणजे काय करावं हा विचार आहे. अकोलापूरचे आमदार येऊन गेले, खासदार येऊन गेले, पण त्यांनी फक्त आम्हाला आश्वासन दिलं नेहमी नेहमी हे करू ते करू, काहीच करू केलं नाही.
मग याच्यासाठी तुम्ही आणखी काय प्रयत्न केले की गावात जो आहे हा रस्ता व्हायला पाहिजे आणि याच्यासाठी आणखी काय प्रयत्न केले?
मेंबर लोकांना भेटलो आम्ही की बुवा असं करा, ह्या रोड फोडून टाकू आम्ही एवढा, नंतर पाणी काढून टाकू. पण ते म्हणतात आम्हाला ते सही पाहिजे मॅडमची, नाही तर आमच्यावर केस भरतील, गुन्हा दाखल करतील. त्यामुळे ते आम्ही काही करू शकत नाही. नेहमी हेच चालू आहे तक्रार.
त्यांची एकच मागणी आहे की आम्हाला फक्त हा रस्ता तयार करून द्या. यानंतर जे आहे प्रशासन काय दखल घेते आहे हे पाहणं महत्वाचं असणार आहे. वर्षा मोरे, जय महाराष्ट्र न्यूज, अकोला.